राम राम मंडळी, मी संतोष ओगे स्वागत करतो तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. आज मी आलोय pohe खायला आणि pohe खायला parbhani सगळ्यात कोणी प्रसिद्ध असेल तर ते म्हणजे आपले कदम मामा. मित्रांनो, हे आपले कदम मामा. खूप जणांनी नाव ऐकलं असेल पण कधी पाहिलं नसेल कदम मामा. ते आपले
राम राम सर. राम राम. माझं नाव परमेश्वर कदम पाटील. दुकानाला तीस वर्ष झालेले आहेत माझ्या, तीस वर्ष झालेत. दुसऱ्या पोह्यासोबत भजे भेटते, मिरची भजे भेटते, मूगवडा भेटते, दही, जारची बॉटल, बिसलेरी बॉटल. पण माझे pohe समजात जास्त फेमस आहेत. आणि मला एक माझी एक आशा आहे की मी म दोन पैशावर एक रुपयावर धंदा करतो. मी दुसऱ्या हॉटेलवाल्यासारखं आणि दुसऱ्यासारखं मार्जिनवर नाही. मी काय म्हणतो ती गरिबाची सेवा म्हणून आहे माझ्याकडे आहे, तरी काही प्रॉब्लेम येत नाही. माझी क्वालिटी बी आहे आणि क्वांटिटी बी आहे आणि रेट बी माझ्याकडे कमीच आहे. आज किराणाचे भाव डबल झालेले आहेत, तरी बी मी आज त्याच भावामध्ये कस्टमरला सर्व्हिस देतो. मी फक्त पन्नास पैशावर धंदा करतो. माझ्याकडे आज दहा ते बारा कारागीर आहेत. फक्त त्या कारागीरसाठी मी धंदा करायला लागलो. मला या कमवायची एक रुपया भेटला याच्यात मी समाधान आहो. मला जास्त पैशाची आशा नाही, फक्त मी कस्टमरला सर्व्हिस देतो आणि क्वालिटी देतो आणि क्वांटिटी देतो. आणि मला पैशाची बिलकुल जास्त आशा नाही कमवा म्हणून, की माझ्याकडे जे सर्व्हिसला जे कारागीर लोक आहेत, नोकर आहेत, यांना मी यांच्यासाठी जास्त करतो. याच्यासाठी दुसऱ्या हॉटेलवाल्यासारखं मार्जिन नाही. आज बी चहाचा रेट माझ्याकडे सहा रुपयेच आहे, प्रत्येकाकडे दहा आहे. pohe प्रत्येकाकडे तीस रुपयेच आहेत, पण माझ्याकडे ओनली वीस रुपये. आज मिरची भजे भजे असले वीस रुपयाच्या वर माझ्याकडे रेट नाही आहे. माझ्याकडे रेट ओनली कंपल्सरी आहे. तरी बी मी आज बी लोकांची सेवा करण्याची माझी आज बी तयारी आहे. आज माझी एवढी वय असून की मी स्वतः pohe बनवून कस्टमरला सर्व्हिस देतो. आणि मला असे वाटते की मी अजून किती वर्ष मी सर्व्हिस द्यायची माझी इच्छा आहे, तरी मला कस्टमरना धन्यवाद म्हणावं आणि मला शुभेच्छा द्यावं. एवढं बोलून माझं भाषण मी जय हिंद, जय महाराष्ट्र.
पोहे खाऊन झालेले आहेत आणि परभणीत प्रसिद्ध असलेले पोहे महाराष्ट्रभर प्रसिद्ध करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.